Hello friends, मी सोनम. So.MoreStuffच्या आजच्या खास एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. सोबतच देशभरात आज रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. So.MoreStuffच्या या माध्यमातून आपणही हा सण वेगळ्या पद्धतीने साजरा करणार आहोत, अर्थातच एका खास व्यक्तिमत्वासोबत. नुकताच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटात पक्षप्रवेश केलेली, तसंच धर्मवीर आनंद दिघे यांच्या रक्षाबंधन सोहळ्यात सगळ्याच महिलांचं प्रतिनिधित्व करणारी सगळ्यांचीच लाडकी बहीण म्हणजेच अनिताताई बिर्जे आज माझ्यासोबत आहेत. ताई, खूप मनापासून स्वागत आजच्या एपिसोडमध्ये. आणि अ, सगळ्यात आधी तर रक्षाबंधनाच्याही शुभेच्छा तुम्हाला, आणि सगळ्यात जास्त शुभेच्छा यासाठी की आता पुन्हा नवीन इनिंग सुरू झालेली आहे. अ, जुन्या कार्यकर्त्यांसोबत, अ, सगळ्यांसोबत कसं वाटतंय, काय भावना आहेत यावेळेला?
कार्यकर्ते सगळेच मला जुनेच आहेत, म्हणजे नवीन असं कोणी नाही.
हम्म.
मधल्या ह्याच्यात नंतर मग अ, भाईंचा, आम्ही एकनाथ भाईंना भाई म्हणतो,
हां.
तर मा तिथे असल्यामुळे काही समजत नव्हतं आणि मग भाईंच्या ह्याच्यामध्ये भाईने पण बराच वेळेला मला हे केलं. आणि दिघे साहेबांचं ऑफिस हा खरा तर आमचा आनंद आश्रम, की तिथे आम्ही खऱ्या रूपाने एकरूप झालो होतो. की प्रत्येक वेळेला असं म्हणजे सकाळी उठलं की पावलं साहेबांच्या ऑफिसकडेच जायची आणि ह्याच्यात त्याच्यामुळे कुठेतरी अशी एक खंत होती की मी माझ्या गुरुच्या ऑफिसमध्ये जाऊ शकत नाही मोकळ्या मनाने.
हम्म.
आणि मग त्या दिवशी अचानक असं काय झालं हे मलाच कळलं नाही. पण भाईंना सांगितलं मी आज भेटायला येते तुम्हाला. आणि भाईंना पण खूप आनंद झाला. मग नंतर एक जगदीश थोरात म्हणून मुलगाच माझा, की माझ्या मुलाच्याच वयाचा आणि लहानपणापासून अगदी त्यांनी एवढं हे केलं होतं ना की सकाळी तो साडेआठला यायचा.
हम्म.
सगळं बोलून झालं का मग काकी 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 करत तो पुन्हा मला हे करायचा प्रयत्न करायचा. त्या दिवशी तो असाच आला आणि त्याने हे केलं. आणि मग मी म्हटलं की एवढ्या सगळ्या आपल्या शासनाच्या योजना निघता आहेत आणि या योजना मी महिलांपर्यंत पोचू शकत नाहीये.
हम्म.
मग त्याच्यामुळे भाईंचं तसं हे येतच होतं निरोप वगैरे. म्हटलं भाई मी भेटायला येते. मग बराच वेळ दोघांच्या गोष्टी झाल्या. नंतर मग प्रवेश हे केला.
नक्कीच.
म्हणजे तसं शिवसेना जुनीच, प्रवेश असं म्हणता येणार नाही की जरी लांब होतो
हो, अर्थात. हो.
तरी मनं आमची कुठेतरी एकत्र येत होती. म्हणजे एकमेकांच्या आठवणीशिवाय की साहेबांच्या सानिध्यात आम्ही होतो आणि जे साहेबांनी आम्हाला शिकवलेलं होतं की त्याच्यामुळे मग कुठेतरी असं मनामध्ये हे व्हायचं आणि त्या ह्याने बाईंकडे
झाले. कसं वाटतंय आता पुन्हा एकदा अ, सुरुवात करून?
असं म्हणजे एक पेल्यातलं वादळ असतं ना, चहाच्या पेल्यातलं वादळ असतं तसं वाटतं, शांत वाटतं आहे.
शांत शांत वाटतं.
आणि सगळ्यात शांत आणि समाधान ह्याचं वाटतं आहे की मी माझ्या गुरूंच्या आश्रमामध्ये जाऊन आता बसणार, म्हणजे लो जनसेवेसाठी.
वा.
कारण राजकारण खूप केलं, म्हणजे मला योगायोगाने शिवसेनेमधलं हे माझं पन्नासावं वर्ष आहे
वा.
की मी शिवसेनेमध्ये काम करायला लागले. माझं लग्न झाल्यानंतर माझे मिस्टर शिवसैनिक होते आणि लग्न झाल्यानंतर काम करायला लागल्यानंतर मग एक दिवशी मीच माझ्या ह्याचं हे सगळं झाल्यानंतर हे की अरे आपल्याला आता शिवसेनेत पन्नास वर्ष झालेली आहेत आणि आता जनतेशी जोडलेली जी नाळ आहे ही तुटू शकत नाही ह्याचं.
नक्कीच.
त्याच्यामुळे मग हे आता <laughs>
काय अ, नेमक्या आठवणी आहेत तुमच्या? कारण तुम्हा दोघांना बांधला जाणारा एक समान दुवा आहे तो म्हणजे धर्मवीर अ, दिघे साहेबांचा.
आनंद दिघे साहेबांचा
तर अ, त्या आठवणी भरपूर असणार आहेत अर्थात, की एका एपिसोडमध्ये त्या होणार नाही, पण तरी त्यातल्या त्यात मला फार अ, कारण ह्या गोष्टी आम्हाला खूप प्रेरित करणाऱ्या आहेत.
खूप आहेत. हां.
ज्या गोष्टी अ, आत्ताच्या जनरेशनपर्यंत पोहोचल्या नव्हत्या त्या अ, थोड्याशा माध्यमातून का होईना धर्मवीर सिनेमाच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचल्या. तर आता तुम्ही म्हणा किंवा एकनाथ शिंदे सर जे आहेत त्या सगळ्यांच्या माध्यमातून आम्हाला सगळ्या गोष्टी कळतात.
हां.
तर कसे एकंदरीत अनुभव होते त्यावेळचे, काय सांगाल त्या संदर्भात?
त्यावेळेला आम्ही सगळे जे कामं करत होतो ना, याच्यात राजकारणाचा कुठे स्पर्श नव्हता किंवा काही नव्हतं. फक्त साहेब आणि आम्ही, की साहेबांनी सांगायचं आणि आम्ही करायचं.
हं.
शिवसेना म्हटल्यानंतर साहेबांनी सांगितलं ही गोष्ट व्हायला पाहिजे आहे, हे व्हायला पाहिजे. म्हणजे सगळ्यांचा शिवसैनिकांचा जो कल होता ना, हा समाजाकडे ओढलेला होता की प्रत्येकाला असं वाटायचं साहेब आपल्याला काम कधी सांगतायत आणि आपण ते कधी करून येतो आहोत,
नक्कीच. हे हो, हे हे आम्ही सिनेमामध्ये पाहिलेलं आहे.
अशी चढाओढ असायची. हां.
म्हणजे आम्हाला अ, या गोष्टी आम्ही पाहिल्या, पण अ, प्रत्यक्षात या सगळ्या गोष्टी करत असताना अ, गेल्या दोन वर्षांपूर्वी जो सिनेमा रिलीज झाला त्याच्यानंतर अवघ्या महाराष्ट्राला अ, कळल्या अनिताताई बिर्जे.
हं. हां.
जरी अ, तुम्ही काम करत होता, सगळं करत होतात, पण त्या सिनेमाच्या माध्यमातून तुमची एक वेगळी ओळख जगाला झाली. तर अ, त्यानंतरचं आयुष्य कसं होतं? त्यानंतर काय अ, भावना होत्या नंतर?
त्यानंतरच्या भावना अशा होत्या ना, की साहेब गेल्यानंतर की असं कधीतरी वाटायचं की आमचे साहेब जगासमोर राहायला पाहिजे आहेत, की जे आम्ही त्यांच्याकडून शिकलो ना, हे आता या पिढीला शिकायला मिळणार नाही, पण निदान साहेब त्यांच्यासमोर असायला हवेत.
हं.
आणि त्या माध्यमातून तसं बघायला गेलं तर भाईंना खूप दुवा द्यायला पाहिजे की त्यांनी दिघे साहेबांना साता समुद्रापार नेलं, की ठाण्यामधले anand dighe हे कोणत्या पद्धतीने त्यांच्याकडे जेव्हा आम्ही काम करत होतो तेव्हा राजकारण हा विषय नव्हता, की फक्त समाजकारण, आणि त्या समाजकारणातून ते आमच्याकडून काम करून घेत होते, हेही आम्हाला कधी कळलं नाही की जसं महिलांनी काम कसं करावं किंवा काय करावं.
नक्कीच.
त्यांची एक पद्धत होती, म्हणजे ती नंतर आमच्या महिलांना सगळ्यांना अंगवळणी पडली होती. आम्ही जेव्हा टेंभी नाक्यामध्ये उतरायचो, चौकामध्ये जेव्हा उतरायचो ना, तेव्हा त्या आश्रमाचं पावित्र्य राखण्यासाठी म्हणजे प्रत्येक महिलेच्या ती रिक्षातून खाली उतरली की पदर तिच्या खांद्यावर यायचा.
हं.
म्हणजे इतकं संस्कृती कशी जपावी हेही आम्ही तिथेच शिकलो, की जेव्हा जग पुढे जात होतं त्यावेळेला की आता आम्ही म्हणतोय की म्हणजे राजकारणाची आणि समाजकारणाची सांगड घालताना स्त्रियांनी ते काम कसं करायला पाहिजे, की आम्हाला आमचा संसार सांभाळून समाजामध्ये काम करत असताना स्वतःला सांभाळून काम कसं करायचं हे आम्ही साहेबांकडून शिकलो.
कार्य बघायचं आहे. नक्कीच. अ, दिघे साहेबांचा विषय निघाल्यावरती आपल्याला हे कळतं की अ, त्यांची जी समाजाशी नाळ जोडलेली होती, त्यानंतर फक्त एकच अ, त्यांच्या अवतीभोवती आम्हाला दिसलं तो म्हणजे त्यांच्या बहिणींचा परिवार. ठीक आहे. अ, सिनेमाच्या माध्यमातून का असेना आणि तुम्ही स्वतःही तो प्रत्यक्षात अनुभवलेला आहे.
हो हो.
आज आपण सगळेजण रक्षाबंधनाचा सण साजरा करतोय. लाडकी बहीण असा मी उल्लेख केला तुमचा अ, इंट्रोडक्शन करताना, <chuckles> तर त्या मागची तीच माझी भावना होती की एवढ्या सगळ्या महिला कुठून-कुठून साहेबांना राखी बांधण्यासाठी येत होत्या. अ, कशी त्यावेळची ती रक्षाबंधनाची काय आठवण आहे?
तर त्यावेळेला आहे ना, गरजू महिला ऑफिसला यायच्या आणि मग त्या सगळ्या ह्याच्यातल्या जाती धर्मातल्या असायच्या.
हां. हं.
आणि एकदा का त्या महिला आल्या ना तिथे की त्यांची कामं व्हायची, त्यांना आधार मिळायचा. आणि मग आधार शेवटी माहेरचा असतो महिलेला.
नक्कीच. हं.
तर त्याच्यामुळे साहेबांना त्या अगदी भावासारखं, म्हणजे एक वेळ आम्ही बसलेलो असलो ना तर आमच्याकडे कमी बोलायच्या, पण त्या साहेबांकडे तिथे बसलेल्या असताना स्वतःचं दुःख सांगताना त्या अगदी स्वतःच्या घरातलं आपण आपल्या भावाशी बोलतो आहोत आणि मनातलं सांगतोय अशा ह्याने. रक्षाबंधनाचा दिवस हा आम्ही तसा साहेबांच्या ह्याच्यामध्ये चालू केला, ठराविक आम्ही महिला होतो.
हं.
आणि मग राखी बांधताना म्हणजे तीही कशी की साहेबांबरोबर बोलायचं कसं, म्हणजे आम्ही इतरांशी बोलायचो, भांडायचो, पण साहेबांकडे बोलणं नाही व्हायचं.
मग एकदा ना माझ्या चार पाच बग्या महिला होत्या. मग ताई आपण अ, जर साहेबांना राखी बांधली तर? तर म्हटलं चालेल ना. मग नंतर हे केलं. राखीच्या दिवशी आम्ही ऑफिसला गेलो. म्हणजे आम्हाला सण असं घरातलं करायचं आणि ऑफिसला जायचं.
जायचं.
तसं गेलो. प्रत्येकींच्या पर्समध्ये राखी होत्या आणि अ, नि ह्याचं छोटं तामण, निरांजन आणि त्यावेळेला पेढ्यांचं वगैरे काय हे नव्हतं म्हणून साखरेची पुडी बांधून नेलेली होती.
हं.
आणि मग साहेबांना सांगितलं आम्हाला राखी बांधायची आहे. मग एकदा फक्त आमच्याकडे बघितलं आणि हात पुढे केला.
वाह!
ह्याचं. मग तेव्हापासून ती राखीची प्रथा मग आम्ही करता, करता, करता मग येणाऱ्या सगळ्या महिला राखी बांधायला सुरुवात केली.
सगळेजण.
पण त्यांचं इतकं म्हणजे ना, की ते आनंदाने राखी बांधून घ्यायचे ना, की संपूर्ण हात भरायचे.
म्हणजे
पण हातावरची राखी नाही काढायची. त्या तशाच असायच्या.
नक्कीच, म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच असा कुठला नेता पाहिलेला आहे की अ, ज्याच्या हातावरती एवढ्या राख्या आहेत आणि अ, नुसत्या त्या बांधून घेण्यासाठी नाही तर अ, त्या राखीचा जो खरा अर्थ आहे की सगळ्या अ, बहिणींच्या रक्षणार्थ अ, ते सतत उभे होते.
हो. <laughs> हां, तोच त्यांना हो, तेच.
तर आता जी राज्यभरात सुरू आहे लाडकी बहीण योजना, तर अ, त्या संदर्भात काय वाटतंय आणि अ, कसं ते आता महाराष्ट्रापर्यंत पोहोचवणार आहात तुम्ही काय?
योजना चांगली आहे, कारण गरिबी काय असते या सगळ्या ह्याच्यातून आपण गेलेलो आहोत. आणि ज्या वेळेला महिला राखी बांधते किंवा भावाकडून काही मिळतं, की आपण असं म्हणतो ना, की सासरच्या गावामध्ये माहेरचं कुत्रं दिसलं तरी आपलं आहे. म्हणजे ही भावना असते. आणि समाजात वागत असताना किंवा तळागाळातल्या महिलांना ही जी भेट मिळत असताना, की प्रत्येक महिला आज अ, महागाईच्या ह्याच्यात पिचत जाते आहे. आणि त्यावेळेला स्वतःचे म्हणून, की ज्या वेळेला आपण गरे एखाद्या कुटुंबातल्या महिलेकडे जातो ना, त्यावेळेला खरोखर सांगते ना, की परिस्थिती अशी असते ना, की त्यावेळेला तिला स्वतःचे म्हणजे कुटुंब चालवत असताना ती पैसा स्वतःसाठी राखून ठेवू शकत नाही, की ठेवलेले पैसे ती कधीतरी काढून पुन्हा नवऱ्याच्याच हातात देते, की शेवट-शेवट खर्चण्यासाठी.
हो. नाही.
आणि आजही तिला ज्यावेळेला भेट मिळणार आहे लाडकी बहिणीची, की दीड हजार का असेनात, पण ती मला तर असं वाटतं ना, की ह्यातली एकही बहीण स्वतःसाठी एक पैसा खर्च करणार नाही, ती कुटुंबासाठीच करणार, मुलांसाठीच करणार.
हं. करणार.
पण आज मुलांच्या फी भरताना, मुलांना शाळेचं हे करताना प्रत्येक महिला ही स्वतःला विसरून मुलांचा विचार करत असते. त्याच्यामुळे ही जी भेट आहे ही खरोखरच लाभ मोलाची आहे,
नक्कीच.
की कोणतरी आपल्याला मदतीचा हात पुढे करतोय, भेट देतोय आपल्याला आणि भाऊ भेट देतो आहे.
नक्की. तुम्ही अ, जेव्हा सांगितलं अ, मुख्यमंत्र्यांना की आता पक्षप्रवेश होणार आहे, तर अ, काय म्हणजे कसा समोरून रिस्पॉन्स कसा होता? कसा अ,
रिस्पॉन्स म्हणजे त्यांनी मला प्रवेश होणार घेणार हे मी पण नाही सांगितलं.
हां.
फक्त त्यांना त्यांनी सांगितलं की ताईंना घेऊन या म्हणून. त्यावेळेला आमचे जगदीश थोरात त्यांनी तर पाठ म्हणजे सोडलीच नव्हती. आणि मग त्यांनी ज्या वेळेला हे केलं, सांगितलं, म्हणजे तो क्षण असा होता ना की मी स्वतःच कसा माझ्या मुलींना पण माहिती नव्हतं. मग दुसऱ्या दिवशी त्यांना मी म्हटलं ना, आज मी ऑफिसला जाणार आहे. तर त्या सकाळी आल्या आणि मला म्हणतात, अगं तू काय म्हणतेस? तर म्हटलं मी ऑफिसला जाणार आहे, मी भाईंना भेटायला जाणार आहे. त्यावेळेला भाई एकच म्हणाले की ताई तुम्ही गेलाच होतात कुठे,
वाह!
तुम्ही आमच्या मनातच होतात. त्याचं. आणि मग ते हे झालं.
तर मी म्हटलं ना, एक दुवा तुम्हाला बांधलेला आहेच ऑलरेडी, फक्त तुम्ही अ,
दुवा म्हणजे ऑफिसवरती ज्यांचं हे आहे ना, ते ऑफिससाठी बांधलेले आहेत आणि कुठेतरी आम्ही आतून तळमळत होतो, ते आमच्या ऑफिसला आम्हाला जाता देत नाही.
तुमच्यासोबत अजूनही कोणी अ, म्हणजे अ, आहेत असे की ज्यांना अजून <chuckles>
नाही, आता मी एकटीच आहे आणि येणाऱ्या भरपूर आहेत, येतील.
अच्छा.
कारण शेवटी प्रत्येक कसं असतं, एका कुटुंबातली माणसं म्हणतात ना, काठी पाण्यावर मारली तर पा-, पाणी दुभंगत नाही, ते पुन्हा येते.
तसंच आहे, तसंच आहे. <chuckles> नक्कीच.
<laughs>
अ, सिनेमा आला आणि अनिताताई बिर्जे म्हणजे बिर्जेबाई संपूर्ण महाराष्ट्रात अ, प्रसिद्ध झाल्या.
हां. <laughs>
तर काय बिर्जेबाई हे नाव का लागलं? म्हणजे कसं कशी सुरुवात झाली त्या व्यक्तिमत्वाची?
अगोदर अ, साहेब मला वहिनीच म्हणायचे
हं.
आणि हे करायचे. नंतर मग जसं-जसं हे वाढत गेलं ना, तसं साहेबांकडे येताना ना, जे गरजू महिला यायच्या किंवा त्या हे करायच्या, तर त्या त्यांचं कसं असायचं, आम्हाला बिर्जेबाईंना भेटायचंय.
हं.
आम्हाला बिर्जेबाईंना भेटायचंय. आणि मग त्याच्यानंतर ते एक बिर्जेबाई, बिर्जेबाई म्हणून प्रसिद्ध झाले.
प्रसिद्ध झाल्या. नक्कीच. या इत- पन्नास वर्ष आता होत आहेत तुम्हाला यावेळेला आणि अ, काय अजून वेगळ्या आठवणी तुम्हाला अ, सांगता येतील आवर्जून प्रेक्षकांसोबत शेअर करायला आवडतील?
आठवणी खूप आठवणी आहेत. खूप खूप आठवणी आहेत. फक्त आता जर सांगायचं झालं की आता लाडक्या बहिणीचं हे आहे आणि महिलांचं हे आहे, तर महिलांनी राजकारण म्हणून राजकारणाकडे पाहू नये. की आज समाजाला गरज आहे ना, ती महिलेने समाजामध्ये उतरून समाजकारण की सेवेचे कप्पे शोधायला हवे.
समाजकार्य करायचं.
म्हणजे आज अगदी बघितलं ना तर रस्त्यावरची जी झाडू उचलणार आहे तिचीही दुःख तीच आहेत.
आणि अगदी तुम्ही ह्याच्यात महिला महालात गेलात ना तरी तिचीही दुःख तीच आहेत. आणि हे इतके वर्ष आम्ही पाहिलेलं आहे की साहेबांचं तेच होतं की साहेबांकडे येताना श्रीमंत महिलाही येत होत्या स्वतःचे हे घेऊन, दुःख सगळ्यांची सारखी होती.
हां.
त्याच्यामुळे आता लाडक्या बहिणीची जबाबदारी वाढली आहे
<laughs> नक्कीच.
की लाडक्या लाडकी बहीण म्हणून जेव्हा योजना आली तेव्हा आता बहिणीची जबाबदारी आहे की बहिणीनी समाजामध्ये उतरून सेवेचे कप्पे शोधून समाजाला समाजामध्ये काम करणं गरजेचं आहे. की आपल्यासारख्या ज्या महिला आहेत किंवा काय आहेत त्यांच्यासाठी मदत करणं, त्यांच्यासाठी काम करणं गरजेचं आहे.
नक्कीच. असं तुमचं जे कार्य आहे ते असं अ, सिनेमाच्या माध्यमातून जेव्हा प्रेक्षकांच्या भेटीला येतं तेव्हा अ, कितपत अ, तो तो सिनेमा खरा असतो आणि कितपत त्याच्यामध्ये फिक्शन, नॉन फिक्शन किती अ, सगळ्या गोष्टींचा समतोल असतो, काय सांगाल?
कसं असतं, सिनेमा म्हटल्यानंतर उन्नीस बीस होतं,
हो.
त्याच्यामुळे बहुतेक हे त्याच्यात खरं आहे.
ओके.
कारण आम्हाला शिकवणच अशी होती ना की ते जर काम, कारण त्यावेळेला समाजामध्ये तसे प्रसंग पण घडत होते, सगळं होत होतं. आणि साहेबांचं कसं होतं, साहेबांकडे काम करत असताना जर समजा आता ह्या महिलेवर अन्याय होत आहे, तिला न्याय द्यायचा आहे, तर आपल्या पद्धतीने द्यायचा. पोलीस वगैरे हे ते वेगळं गोष्ट असायची. पण अशी खूप कामं आहेत ना की जी माझ्या बरोबरच्या महिलांनी आणि आम्ही केली, म्हणजे हे धैर्य आमच्यात कुठून आलं ते नाही माहिती. मग त्याच्यामुळे साहेबांकडे कसं आमचं बघताना हे होतं की ते कसं म्हणजे साधू पुरुष वगैरे असतात ना, की त्या पद्धतीने की एक शक्ती देत होती. एकदा तर सांगते ना, आम्ही नागपाड्यामधून वेशा व्यवसायाच्या हातातून एक मुलीला सोडवून आणली होती. आणि साहेबांनी तेव्हा मला सांगितलं की चोवीस तासाच्या आत ही मुलगी आम्हाला ताब्यात हवी आहे. मग कसं करा काय करा ते काही नाही, असं होतं.
वाह!
आणि मग ते एखादं काम दिल्यानंतर ना मग आम्हाला असं जाता यायचं नाही की ते काम करूनच साहेबांच्या समोर गेलं पाहिजे असं.
अ, हा जो काही आदर आहे ना तो आता दुपटीने तिपटीने वाढलेला आहे.
हा वाढलेला आहे तेच.
त्यामुळे अ, तुम्हा सगळ्यांना त्यांचा सहवास लाभलेला आहे, तर तुम्ही अ, खरंच खूप भाग्यवंत आहात सगळे. आणि अ, तुमच्या माध्यमातून आम्ही त्यांना पाहतोय, तुमच्या कामाच्या माध्यमातून आम्ही त्यांना पाहतोय, तर हे आमचं अ, खूप भाग्य आहे.
हा
आणि अ, तुम्ही सगळे आमच्याशी भेटता, आमच्याशी बोलता, संवाद साधता. मुख्यमंत्री असू देत किंवा तुम्ही असू देत किंवा इतर सर्व कार्यकर्ते जे आहेत ज्यांना त्यांचं सहवास लाभलेला आहे, तर आमच्यासाठी ही खूप अ, चांगली गोष्ट आहे, भाग्याची गोष्ट आहे आणि या एपिसोडच्या माध्यमातून ती मी अजून अ, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहे.
हो, सगळं सगळं.
यासाठी मी स्वतःलाच अ, खूप अ, नशिबवान समजते आहे. तुम्ही आज रक्षाबंधनानिमित्त माझ्याशी गप्पा मारल्या, आमच्या ऑडियन्ससोबत गप्पा मारल्या, त्यासाठी तुमचे खूप आभार अ, ताई आणि रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
तुलाही.
आणि आता ही जी पुढची वाटचाल सुरू आहे तर त्यासाठी तुम्हाला मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you so much. आज So.MoreStuffच्या या माध्यमातून तुम्ही प्रेक्षकांसोबत गप्पा मारल्या त्यासाठी thank you. तर मंडळी, या होत्या अनिताताई बिर्जे, ज्यांचा मी उल्लेख केला होता लाडकी बहीण म्हणून. तर आता ती लाडकी बहीण तुमच्या भेटीला येणार आहे या एपिसोडच्या माध्यमातून. त्यांचा हा संपूर्ण प्रवास अ, तुम्ही सिनेमाच्या माध्यमातून तर पाहिलेलाच होता, तोच थोडक्यात प्रवास मी आपल्या या माध्यमातून सुद्धा तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो मुलाखत तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन व्यक्तिमत्वासोबत आणि त्यांच्या नवीन स्टाफसोबत. तोपर्यंत स्टे कनेक्टेड.